नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती. बांधवांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. मृतदेहावर लघुशंका करणाऱ्या आरोपींची मानसिकता आपल्याला तपासायची होती का? नामदेव शास्त्रींच्या वक्तव्याचा घेतला समाचार. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. बांधवांनो, महंत नामदेव शास्त्रींनी संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपीच्या समर्थनार्थ प्रतिक्रिया दिली. आता देशमुखांच्या हत्येचे फोटो समोर आल्यानंतर भागचंद महाराज झांजेंनी नामदेव शास्त्रीच्या वक्तव्याचा खूप समाचार घेतला. भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांनी आरोप यांना आरोपींची मानसिकता तपासा असा उल्लेख काही दिवसापूर्वी केला होता. आपण न्यायाचार्य आहात आपण म्हणत आलात तरी समोर ही मानसिकता तपासायची होती का? संतोष देशमुख यांच्या मृतदेहावरती आरोपींनी लघुशंका केली, ही मानसिकता आरोपींची आपल्याला तपासायची होती का, असा सवाल वारकरी संप्रदायाचे प्रतिनिधी भागचंद महाराज झांजे यांनी उपस्थित केला आहे. ते बीडमध्ये बोलत होते. dhananjay munde यांच्या राजीनाम्यासंदर्भात राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांचे भागचंद महाराज यांनी आभार मानले आहेत आणि अभिनंदन देखील केले आहे. dhananjay munde यांच्यावर राजीनाम्यासाठी दबाव असताना dhananjay munde यांनी भगवानगडांचे महत्त्व नामदेव शास्त्री महाराज यांची भेट घेतली होती. मुंडेंनी भगवानगडावर मुक्काम देखील केला होता. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर dhananjay mundeवर होणाऱ्या आरोपींवर नामदेव शास्त्री बोलले होते. त्यांनी स्पष्ट सांगितले की dhananjay munde यांच्या पाठीशी भगवानगड भक्कमपणे उभा आहे. dhananjay munde यांना जाणून बुजून टार्गेट केले जात आहे. त्यांची कोणत्याही प्रकारची गुन्हेगारी पार्श्वभूमी नसल्याचे नामदेव शास्त्री म्हणाले होते. त्यानंतर देशमुख कुटुंबियांनी भगवान बाबाच्या समाधीचं दर्शन घेत नामदेव शास्त्रीची भेट घेतली. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांना कराड गँगकडून अमानुष मारहाण करण्यात आली. अंगावरील कपडे काढून झालेल्या या मारहाणीचे फोटो सी आय डीच्या चार्जशीटमधून समोर आले. हे फोटो पाहून कोणाचंही काळीज पिळ पिळवटून जाईल असे हे फोटो आहेत. हत्या करणाऱ्यांनी अमानुषतेचा कळस कसा गाठला आणि देशमुख यांची कशी हालहाल करून हत्या केली, याच फोटोनंतर आणखी सर्वात मोठा पुरावा समोर आला आहे. संतोष देशमुख यांना मारताना आरोपींनी काढलेल्या व्हिडिओमधील काही फोटो समोर आल्यानंतर सर्वत्र संतापाची लाट उसळली. या पार्श्वभूमीवर आज बीड जिल्हा बंदची हाक देखील देण्यात आली. आरोपीच्या राक्षसी कृतीमुळे समाज माध्यमावर समाज माध्यमांवर प्रचंड रोष व्यक्त केला जातोय. पोलीस प्रशासनाने शांततेचं आवाहन देखील केलं आहे. तरी बीडमधील लोकांना बंदच्या पार्श्वभूमीवर तगडा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. बांधवांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतं, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमात नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी तुम्हाला सर्वप्रथम याच चॅनलवरती बघायला भेटतील. भेटूया पुढच्या व्हिडिओसह. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.